नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये थंडगार पारंपरिक पद्धतीने पियुषची रेसिपी पाहणार आहोत. एक पियुष म्हणजे एक परिपूर्ण नाश्ता किंवा परिपूर्ण आहारही म्हणू शकता. तर लहान मुलांपासून तसेच वयोवृद्धांपर्यंत सर्वांनाच अतिशय प्रोटीनने परिपूर्ण असे हे थंडगार पेय आहे. उन्हाळ्यातील दाह, भूक वाढीसाठी तसेच अतिशय ताकद देणारे हे थंडगार पियुष नक्की एकदा करून पहा. रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर एका वाटीमध्ये केशर टाकलेले आहे 1 चिमूट आणि त्यामध्ये गरम दूध टाकून केशर भिजवण्यासाठी 5 ते 10 मिनटं साईडला ठेवूया. आणि आता आपण इथे पियुष बनवायला घेऊया. तर इथे 1 वाटी मी दाटसर असे दही घेतलेले आहे. हे दही एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये घेणे. तर इथे 1 वाटी दह्याला मी 1.5 वाटी पाणी घालत आहे. जर तुमचे दही सैल असेल किंवा पाणी जरा जास्त असेल तर इथे तुम्ही 1 वाटी पाणी वापरले तरीही चालेल. आणि हे दही आपल्याला छान ह्या पाण्यामध्ये घुसळून घ्यायचे आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारे दह्याची एकही गाठ राहता कामा नये. तर इथे दही छान आपण घुसळून घेऊया. तर हे पियुष नक्की एकदा करून पहा, अतिशय सोपे आहे. आणि ह्या ठिकाणी ताज्या दह्याचाच वापर करा, आंबट दही घेऊ नका. तसेच छान घुसळून झाल्यानंतर इथे पिठी साखर घेते 2 ते 2.5 चमचे. तर इथे पिठी साखरच घ्या जेणेकरून ती लवकर विरघळली जाईल. तसेच उन्हाळ्यामध्ये पिठी साखर घरामध्ये बनवून ठेवा, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारे जर सरबत बनवायचे असेल तर ते झटपट तयार होईल. तर अशा प्रकारे छान साखर विरघळून झाल्यानंतर एका खलबत्त्यामध्ये इथे मी 4 ते 5 हिरव्या वेलची छान सोलून त्याची बारीक पावडर करून घेणार आहे. तर इथे तुमच्याकडे जर वेलची पावडर असेल तर तीही वापरली तरी चालेल, पण इथे जरा फ्रेश वेलची, तिचा सुगंधही छान येतो, चवही अप्रतिम लागते. तर ह्या पियुषमध्ये मी 2 ते 2.5 चमचे वेलची केशर श्रीखंड मिक्स करत आहे. तर हे श्रीखंड मी घरीच केलेले आहे. ह्याची रेसिपी आधीच आपल्या चॅनलवर अपलोड झालेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि हे श्रीखंड छान ह्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बाजारातील विकत श्रीखंड वापरले तरीही चालेल. तर इथे पाहू शकता छान क्रीमी असे आपले पियुष तयार झालेले आहे. तर इथे आपण जी वेलची कुटून ठेवली होती ती ह्यामध्ये मिक्स करणे. तसेच इथे जायफळही घेतलेले आहे, तेही छान आपल्याला पाव लहान चमचा किसून घ्यायचे आहे. तर इथे वेलची व जायफळ मी फ्रेशच वापरले आहे. तुमच्याकडे जर पावडर असेल ती वापरली तरी चालेल, पण इथे फ्रेश वेलची व जायफळचा स्वाद व चव अप्रतिम लागते म्हणून इथे मी फ्रेश वापरले आहे. तसेच भिजवलेले केसर यामध्ये मिक्स करून पुन्हा एकदा पियुष हे आपण छान घुसळून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता आपले क्रीमी असे पियुष तयार आहे. हे पियुष नक्की एकदा ट्राय करा आणि हे पियुष छान पाहू शकता क्रीमी त्याला टेक्स्चर आलेले आहे. तर हे पियुष मी आता अर्धा ते 1 तास फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तर इथे पाहू शकता अर्धा ते 1 तासानंतर आपले हे पियुष तयार आहे. तर छान हे आपण पहिल्यांदा स्वामींना मी सर्व करत आहे. पियुष टाकून त्यावर बदाम पिस्त्याचे काप, तसे केसरच्या 1 ते 2 काड्या. तर हे पियुष आता आपण छान सर्व करूया. ह्या पियुषला छान अजून रंग येण्यासाठी इथे तुम्ही जो पावडर रंग पिवळा असतो तो वापरला तरीही ते चालेल. तर इथे मी अजिबात रंग वापरलेला नाही, जे काही केशरचा रंग ह्यामध्ये उतरला आहे तसेच श्रीखंडाचा, तर तो असा हलका पिवळा असा आहे. जर तुम्हाला अजून डार्क पिवळा रंग पाहिजे असेल तर तुम्ही ते पावडर पिवळा रंग किंवा लिक्विडचा पिवळा रंग वापरला तरी चालेल. तर पियुष छान ह्या ग्लासमध्ये ओतून झाल्यानंतर बदाम व पिस्त्याचे काप तसे केसरच्या काड्या टाकून हे पियुष सर्व करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकामेवा इथे वापरू शकता, तसे टुटी फ्रुटी चेरीही वापरू शकता. तर हे पियुष नक्की एकदा करून पहा आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.